शिवरयांचा पुतळा अवमान प्रकरण,दोषींवर कठोर कारवाई करा, मोठी उमरीतील युवकांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मालवण येथील स्मारकाची जी दुर्दैवी दुर्घटना झाली, त्यामुळे आमच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. ही घटना संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशासाठी अत्यंत निंदनीय व निषेधार्ह आहे. या दुर्दैवी घटनेमुळे समाजमन खिन्न झाले असून दोषींवर कठोर कारवाई करणे आवश्यक आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचेच नाही तर इतर महापुरुषांचे सुद्धा स्मारक अशाच प्रमाणे बांधण्यात आले की काय, अशी शंका आमच्या मनात आहे. त्यामुळे मालवण प्रकरणी योग्य तपासणी करून गुन्हेगारांना शिक्षा करण्यात यावी. या दुर्दैवी घटनेसाठी जबाबदार असलेल्यांवर गुन्हे दाखल करून त्यांना कठोर कारवाई करण्यात यावी. हा पुतळा बांधण्याकरिता असलेल्या शिल्पकारांची चौकशी करून संबंधित कंत्राटदारास काळ्या यादीत टाकावे. या घटनेची मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारत जनतेची जाहीर माफी मागावी. तसेच या प्रकरणी सखोल तपासणी करून त्याचे मुख्य कारण शोधण्यात यावे व संबंधितांवर गुन्हे दाखल करावे. यासोबतच या ठिकाणी तात्काळ पुन्हा नव्याने शिवाजी महाराजांचा पुतळा बसविण्यासाठी ठोस पावले उचलावीत, अशी मागणी 28 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता जिल्हाधिकाऱ्यांना मोठी उमरी येथील युवकांनी एकत्र येत मोर्चा काढीत दिलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी अक्षय भगत, अर्जुन बिल्लेवार, अभि मुंडे, राज खंडारे, अभि सपकाळ, सुमेध शेगोकार, युवराज तायडे, छोटू मोहोड, रोहन हसुलकर, दीपक वाळवे, सोनू मोरे, आशू वाळवे, सुरेंद्र तायडे, साहिल इंगळे, सनी खवेकर, अक्षय बागेवार, नंदकिशोर सुलताने, दीपक फाले, केशव मुळे, अमित जगताप, आकाश भगल, सूरज कावळे आदी शेकडो युवक उपस्थित होते.
आमच्या राजांचे सिंधुदुर्ग मालवण येथील राजकोट किल्ल्यावर जी दुर्घटना झाली ती अतिशय दुर्दैवी आहे आणि त्या संदर्भात आज कुणीही आवाज उठवायला तयार नाही आहे सरकारच्या विरुद्ध अकोल्यामध्ये. मला माझ्या सामान्य नागरिकांना विनंती आहे की या विषयाला धरलं पाहिजे, या सरकारला त्यांची जाणीव करून दिली पाहिजे की हा 400 कोटीचा पुतळा अवघ्या 9 महिन्यात कसा तुटतो, याच्यामध्ये कोण जबाबदार आहे? त्या शिल्पकाराला, त्या कॉन्ट्रॅक्टरला काळ्या यादीत टाकून त्याच्या विरुद्ध योग्य कार्यवाही ही सरकारने केली पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि त्यानंतर तो पुतळा पूर्ववत लवकरात लवकर करून देण्याची जबाबदारी ही सरकारवर आहे. या अनुषंगाने सरकार असफल आहे. जे आमचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी आमच्या पब्लिकची, आमच्या या जनतेची माफी मागावी, ही आमची मागणी आहे. कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्याबद्दल हे आमची शांतताप्रिय मोर्चा होता, त्याबद्दल आम्ही इथे आलेलो आहे.
आपल्या महाराष्ट्र राज्यातनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जर सुरक्षित नसेल आणि तर मग जनता सुरक्षित आहे का, हा महत्वाचा प्रश्न आहे.
आपल्या भारताचेच नव्हे, जगाचे, हिंदुस्थानच्या जनतेचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा खाली पडतो आणि यावर आवाज कोणीच उठवत नाही. एक सर्वसामान्य नागरिक म्हणून सर्वसामान्य नागरिकांना आवाज उठवावा लागतो. आता इतर पक्ष, सत्ताधारी, विरोधक झोपेत आहेत का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आम्ही सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं. आज हे निवेदन शांततापूर्वक आहे. त्वरित लवकर याच्यावर कारवाई जर झाल्या नाही तर आंदोलनाचं स्वरूप सर्वसामान्यातून होईल आणि याचे सर्वस्वी जबाबदार हे सरकार, शासन व प्रशासन राहील.